नमस्कार, कप्पीज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे dahi vade केले. हे पहा किती सुंदर झाले dahi vade, मस्त झाले. कसे केले ते बघूया. मी त्यासाठी एक वाटी उडदाची डाळ भिजत घातली होती, ती घेऊया मिक्सरमध्ये. आणि त्यानंतर एक वाटी मुगाची डाळ भिजत घातली होती, ती सुद्धा आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया. आणि त्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, 7-8 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं घालून झाल्यानंतर त्याची पूर्ण पेस्ट करून घ्यायची आपल्याला. ही पहा, त्याची मुगाची डाळ आणि उडदाच्या डाळीची पेस्ट करून घेतली आहे मी. आणि आता ती पेस्ट मी एका वाटीत काढून घेते, एका भांड्यात काढून घेते. आणि इथे मी काय केले, 2 ते 3 चमचे dahi घेतले, त्यामध्ये जास्त 1 ते 2 ग्लास पाणी घातले आणि ते घुसळून एकदम पातळ ताक करून घेतलेले आहे. मी इथे कोमट पाण्याऐवजी ताकात वडे घालणार आहे. आणि आता ह्या ताकामध्ये मीठ सुद्धा घालायचे आणि एकत्र करून घ्यायचे आणि ते बाजूला ठेवूया. आता मी कढईमध्ये तेल घालते. तेल कडून झाल्यानंतर कडल्यावरती आपण त्यामध्ये असे वडे सोडूया. हा व्हिडिओ थोडा सुरुवातीचा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जरा वेगळा वाटेल, कारण मला सवय नव्हती व्हिडिओ करायची त्यावेळेला. सुरुवातीला मी ज्या 4 रेसिपीज अपलोड केल्या होत्या त्याच्याबरोबरचा व्हिडिओ आहे. हे पहा, इथे मी असे वडे तळून घेते आणि तळून झाल्यानंतर ते डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि सुरुवातीचा व्हिडिओ असल्यामुळे काय झालं आहे, आपण जे दही वड्यावरती गोड dahi घालतो ते dahi करायचा व्हिडिओ मी केलाच नाही आहे, त्याच्यामुळे इतके दिवस मी टाकला नव्हता व्हिडिओ. पण आत्ता मला आणि मिळालासुद्धा लॅपटॉपमध्ये, म्हणून हा व्हिडिओ आत्ता टाकते. हे पहा, इथे वडे असे तळून घ्यायचे. पहा किती सुंदर दिसत आहेत वडे तळताना, मस्त दिसत आहेत की नाही. हे असे वडे तळून झालेले आहेत, गोल झालेले नाही आहे. आपण हे जे वडे केले ते वडे आपण जे ताक तयार केलं होतं त्या ताकामध्ये बुडवून घेऊया आणि थोडा वेळ ते मुरण्यासाठी ठेवायचे आहेत आपल्याला. थोड्या वेळाने आपण ते ताकामधून असे थोडेसे पिळून काढून घ्यायचे आहेत वडे बाहेर. आपल्याला त्याच्यावरती नंतर dahi टाकायचं आहे. हे पहा, आता हे dahi, गोड dahi तयार केलं होतं, ते dahi त्या आपण वड्यांवरती टाकून घेऊया.
वड्यांवर दही टाकून झाल्यानंतर आपण त्यावरती चिमूटभर मिरची पावडर घालायची आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती चाट मसाला घालून घेणार आहोत. चाट मसाला घालून झाल्यानंतर त्यावरती कोथिंबीर घालून घेऊया. खूप छान लागते कोथिंबीर दही वड्यावरची, मस्त लागते. हे पहा आपले दही वडे इथे तयार झाले, झटपट दही वडे. चला तर मग कशी वाटली दही वड्याची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून ह्याच्यापेक्षा छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.